नमस्ते मेरे प्यारे बच्चों, मैं हूँ सरस्वती माता, ज्ञान, विवेक और विद्या का प्रतीक। आज मैं एक सुंदर ज्ञानमयी यात्रा पर तुम्हारा स्वागत करती हूँ, जो तुम्हारी पढ़ाई में बहुत काम आने वाला है। प्रतिशत यानी परसेंटेज। प्रतिशत केवल गणित का एक अध्याय नहीं, बल्कि यह जीवन के हर कोने में उपयोगी ज्ञान है। इस शिक्षण वीडियो को बनाया है मुबीन शेख जी ने और यह प्रस्तुत किया गया है IN4 EPRD संस्था के अंतर्गत, जो आधुनिक तकनीक के माध्यम से शिक्षा को सरल, सजीव और सुंदर बना रही है। तो चलिए बच्चों, हम इस गणितीय यात्रा की शुरुआत करते हैं शांति, उत्साह और श्रद्धा के साथ, ताकि तुम्हारा मन लगे और प्रतिशत बन जाए तुम्हारा सबसे प्यारा टॉपिक।
Kaun Banega Mathematician, brought to you by Mubeen Sir and IN4 EPRD.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी आपणा सर्वांचं सहर्ष आणि हार्दिक स्वागत करतो. तर या व्हिडिओमधून आपण काय शिकणार आहोत? इयत्ता सहावीच्या गणित विषयाचा शेकडेवारी हा पाठ आपण या ठिकाणी शिकणार आहोत. हा पाठ शिकल्यानंतर तुम्हाला रोजच्या व्यवहारात उपयोगी असणारं बँकिंग आणि डिस्काउंटचाही वापर तुम्हाला करता येणार आहे. त्याचबरोबर परीक्षा निकाल असेल किंवा निवडणूक निकाल असेल, व्याज, नफा, तोटा, सांख्यिकी या गोष्टींचा तुम्हाला अभ्यास होणार आहे. तसंच वर्गवारी, टक्केवारी, अभ्यागत चाचण्या तुम्हाला काढता येणार आहेत. तर हा पाठ शिकल्यानंतर आपल्याला या गोष्टी शिकायला मिळणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण या पाठाची प्रस्तावना पाहूया, म्हणजेच या पाठाचा परिचय पाहूया. यामध्ये आपण टक्केवारी म्हणजे नेमकं काय हे एका सुंदर अशा कथेच्या स्वरूपात पाहणार आहोत, ज्यामध्ये ही दोन पात्रे असतील. तर ऐकूया आपण आणि पाहूया ही कथा. दादा, वरील चित्रात मला 58च्या पुढे अशी काहीतरी खूण दिसत आहे. तसेच पुढच्या चित्रामध्ये 43च्या पुढेही अशीच काहीतरी खूण दिसत आहे. कशाची खूण आहे बरं ती? राजू, ही खूण शेकडेवारीची आहे. शेकडा म्हणजे 100. शेकडेवारीला टक्केवारी किंवा शतमान पद्धत असे देखील म्हणतात. शेकडेवारी म्हणजे काय बरं? पहिल्या चित्रात धरणातील पाण्याचा साठा 58% आहे, म्हणजेच धरणाची पाणी साठवण्याची क्षमता 100 एकक असेल. तर तशी 58 एकके पाणी सध्या धरणात आहे. मोबाईल फोनची बॅटरी पूर्ण झाली असताना 100 एकक चार्ज आहे असे मानले तर आता 43 एकके चार्ज शिल्लक आहे असे दिसते. शेकडा म्हणजेच एकूण भाग 100 आहेत असे मानून केलेली तुलना होय.
धरणात जर 50% पाणी भरलेले असेल तर धरण अर्ध भरलं आहे असे आपण म्हणू शकतो का? हो राजू, 50% म्हणजेच 100 पैकी 50 भाग पाणी आहे. 100चा अर्धा भाग 50 आहे. 58% म्हणजे 100 एककांपैकी 58 एकक हे अपूर्णांक रूपात 58 भागिले 100 असे लिहितात. म्हणजेच धरणाच्या एकूण क्षमतेच्या 58 भागिले 100 भाग पाणी आहे. Thank you दादा.
विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला ही कथा नक्कीच आवडलेली असेल. आता यानंतर आपण शेकडेवारी या शब्दाची व्याख्या पाहूया. शेकडेवारी म्हणजे कोणत्याही संख्येचा 100च्या मानाने घेतलेला तुलनात्मक भाग म्हणजेच शेकडेवारी. त्यालाच आपण टक्केवारी असंही म्हणतो. टक्केवारी या शब्दाला इंग्रजीत म्हणतात पर्सेंट. आता या पर्सेंट या शब्दामध्ये पर आणि सेंट असे दोन शब्द आहेत, म्हणजेच per plus cent. Cent या शब्दाचा अर्थ आहे सेंच्युरी. सेंच्युरीलाच आपण मराठीत शतक असे म्हणतो. शतक म्हणजेच 100 आणि पर म्हणजे पैकी. याचा अर्थ पर्सेंट म्हणजे 100 पैकी, म्हणजेच शेकडेवारी आणि म्हणजेच टक्केवारी. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला पाठामध्ये दिलेली 3 उदाहरणे आपण या ठिकाणी सोडवणार आहोत. ते सोडवल्यानंतर तुम्हाला शेकडेवारी किंवा टक्केवारी काढणे सहज शक्य होईल. आता ही उदाहरणे सोडवताना कोणत्या सिद्धांतांचा व सूत्रांचा आपल्याला वापर करायचा आहे ते आपण सर्वप्रथम शिकूयात. टक्केवारी काढायचं सूत्र आहे टक्केवारी बरोबर मिळालेली रक्कम भागिले एकूण रक्कम गुणिले. परत एकदा पाहूया, टक्केवारी बरोबर मिळालेली रक्कम भागिले एकूण रक्कम गुणिले 100. आता यातील रक्कम ही कोणत्याही गोष्टीची असू शकते. मग आपल्याला आपल्या गुणांची जर टक्केवारी काढायची असेल ते असू शकेल, किंवा एखाद्या वस्तूवर दिलेली सूट असेल त्याची टक्केवारी काढायची आहे, किंवा एखाद्या गोष्टीचा नफा किंवा तोटा हा शेकडेवारी आपल्याला काढायचा असेल आणि नवीन रक्कम काय असेल हे काढण्यासाठी शेकडेवारीचा उपयोग आपल्याला होत असतो.
तर सर्वप्रथम आपण पहिलं उदाहरण पाहूया. समजा एखाद्या विद्यार्थ्याने 80 पैकी 60 गुण मिळवले असतील तर त्या विद्यार्थ्याला एकूण किती गुण मिळाले? यातील 80 म्हणजे एकूण रक्कम आहे आणि 60 ही मिळालेली रक्कम आहे. तर या ठिकाणी रक्कम या शब्दाचा अर्थ आहे गुण. तर आपण पाहिल्याप्रमाणे यातील एकूण रक्कम म्हणजे 80 आणि मिळालेली रक्कम म्हणजे 60. त्यामुळे सर्वप्रथम आपण एकूण रक्कम या जागी 80 असे लिहूया आणि मिळालेली रक्कम या ठिकाणी आपण 60 असे लिहूया. त्यामुळं टक्केवारीचं सूत्र 60 भागिले 80 गुणिले 100, शून्याला शून्य जाईल, 2चा भाग 6 आणि 8ला बसेल, बेत्रिक 6 बेचोक 8. नवीन उर्वरित संख्या असेल 3 भागिले 4 गुणिले 100, 4चा 100ला 25चा भाग जाईल किंवा 25 चोक 100. नवीन उर्वरित संख्या राहतील 3 गुणिले 25 आणि ते सोडवल्यानंतर आपल्याला टक्केवारी मिळेल 75. म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याने 80 पैकी 60 गुण मिळवले असतील तर त्याला त्या विषयामध्ये 75% गुण पडले. आता आपण दुसरं उदाहरण पाहूया. हे उदाहरण मूल्यातून टक्केवारी काढण्यासंदर्भात असेल. समजा 1000 रुपयाच्या मोबाईलवर 20% सूट दिली तर सूट किती? या ठिकाणी 20% हा शब्द महत्त्वाचा आहे. 20% टक्के म्हणजे 100 पैकी, त्यामुळे 20%चा अर्थ होतो 20 भागिले 100. 100 पैकी 20 रुपयाची सूट तर 1000 पैकी किती रुपयांची सूट असा हा प्रश्न असेल. किंमत मोबाईलची काय असेल हे आपल्याला या उदाहरणातून काढायचं आहे. सर्वप्रथम आपण लिहूया 20 भागिले 100 गुणिले 1000 आणि हे सोडवल्यानंतर आपल्याला किती रुपयांची सूट मिळाली हे समजेल. तर सर्वप्रथम आपण शून्याला शून्य घालवूया. नवीन रक्कम असेल 20 गुणिले 10 आणि याला सोडवल्यानंतर आपल्याला 200 रुपये असं उत्तर मिळेल.
म्हणजे 1000 रुपयाच्या मोबाईलवर 200 रुपयांची सूट म्हणजे मोबाईलची नवीन किंमत असेल 800 रुपये. दुसऱ्या एका पद्धतीनं आपण सोडवूया. 20% म्हणजे 20 भागिले 100 गुणिले 1000, 20 पंचे 100 आणि 5ला 200चा भाग जाईल 1000ला, त्यामुळे नवीन रक्कम 200, त्यामुळे 1000 वजा 200 म्हणजे 800 रुपयाला त्या मोबाईलची विक्री आता होईल. आता आपण तिसरं उदाहरण पाहूया. हे उदाहरण टक्केवारीतील वाढ किंवा टक्केवारीतील कमी या संदर्भात असेल. उदाहरण आहे, 500 रुपयाची वस्तू जर 10% वाढवली तर किती रुपयाने वाढवली? आता हे उदाहरण सोडवण्यासाठी परत आपण त्याच सूत्राचा वापर करूया. 10% म्हणजे 10 भागिले 100 आणि 500 रुपयाची वस्तू म्हणजे गुणिले 500, शून्याला शून्य जाईल आणि 10 गुणिले 5 ही उर्वरित रक्कम सोडवल्यानंतर 50 रुपये त्या वस्तूमध्ये वाढ झालेली आहे. म्हणजे त्या वस्तूची नवीन किंमत असेल 500 अधिक 50 बरोबर 550 रुपये. त्यामुळं 10% ती वस्तू वाढवली, याचा अर्थ आता 550 रुपयाला ती विकली जाईल. अशा पद्धतीनं आपण हे तीन उदाहरणं पाहिली. तुम्हाला तुमच्या अभ्यासक्रमामध्ये दिलेली ही तीन उदाहरणे सोडवल्यानंतर शेकडेवारी कशी काढायची, टक्केवारी कशी काढायची, एखाद्या वस्तूवरचा नफा किंवा आपल्या गुणांची टक्केवारी कशी काढायची हे आपल्याला आता चांगलं समजलेलं असेल. आता यापुढे आपण एक रंजक आणि रोचक असा भाग पाहणार आहोत, क्विज गेम. KBC म्हणजेच कोण बनेगा करोडपती स्टाईलने आता आपण पाहणार आहोत एक क्विज गेम ज्याचं नाव आहे कौन बनेगा मॅथमॅटिशियन. या क्विज गेमचा परिचय देण्यासाठी खुद्द अमिताभ बच्चन आपल्यासमोर येत आहेत.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार. मी गणिता बच्चन. सुरू करूया क्विज गेम ज्याचं नाव आहे कौन बनेगा mathematician, brought to you by IN4 EPRD and Mr. Mubin Sheikh. Let's play!
तर विद्यार्थी मित्रांनो, कसा वाटला हा कौन बनेगा मॅथमॅटिशियन क्विज गेम? आपल्याला नक्कीच आवडलेला असेल. आता उद्या तुम्हाला शाळेमध्ये गणिताच्या तासाला येत असताना हा होमवर्क सोडवायचा आहे. तर आपल्याला हा व्हिडिओ विद्यार्थी मित्रांनो नक्कीच आवडलेला असेल. जर आवडला असल्यास नक्कीच याला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया अशाच एका रंजक, रोचक, उपयुक्त आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओसहित. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.